मी आज सगळं इकडलं काम आवरला, ते मिरच्या चांगले वाळून चिळून तळून आणायचे. अरे बापरे, गिरणी चालू आहे का नाही? कोणी यांना म्हणलं गिरणी पाहून या, तर अजून पत्ता नाही. गिरणी पाहायला गेले का कुठे गेले काय माहिती. तिखट मिरच्या चांगला तर लाल तिखट काढून घ्यावं म्हणलं, उन्हाळ्या दिवसाचे लागल ना मग, परत हिरव्या मिरच्या राहत नाही. हे बाबा कधी बाजार करीत नाही, कधी काय करीत नाही, आपल्याला मिरच्यावरच दाखवावं लागत. हे आता थोड्या थोड्या करून सासऱ्या तेव्हा मिरच्या झाल्या. म्हणजे एवढ्या महागाच्या मिरच्या कधी घेऊन द्या?
काय काय बडबड करते?
काय पिऊन आले का तुम्ही?
हा. काय बडबड
अहो मी तुम्हाला गिरणी पाहायला सांगितली होती.
काय बडबड करते?
मागवा वा तिकडं.
हा वा तिकडे.
तुम्हाला मी गिरणी पाहून यायला सांगितलं होतं ना?
गिरणीवाला गेलाय गावाला.
कुठं? कधी?
रात्रीच गेलाय तो म्हणून मी.
अहो सकाळी संगीत दळून आणलं
कोण म्हणताय?
तिथं, म्हणे मिरच्या दळून आणल्या म्हणे, मला द्यायच्या होत्या.
मग जायचं तुला जायचं दळायला. हो मला शंभर रुपये दे.
कुठून देऊ पैसे? पैसे का माझं दारू ढोसून आले.
शंभर रुपये दे. हा.
सकाळी मी त्या पलंगावरचे शंभर रुपये काढून नेले तुम्ही. हा मी दळायला ठेवले होते ते पैसे. कुठे कुठे भेटत हो तुम्हाला पैसे दहा रुपयाला? हा मरा ना तिकडे जा ना, तार पडा ना.
दे तुला सांगतो बाय, आज जर तो मला पैसे नाही दिले ना, संध्याकाळी इतका ठोकेल माझ्या दांड्यानं.
माझ्याकडे नाही पैसे, एक रुपया नाही माझ्या. कोणाला?
हा तुला.
मला?
हा काय समज हा समजेल मग तुला.
हा पाहिजे मी तुमचा दांडा. हा एवढ्याच्यात तुम्हाला रोजचं द्यायचे, दे दारूला पैसे, दे दारूला पैसे, नाही तर तुला मारीन, तुला ठोकीन.
हा. नाही तर गळ्यातली पोत दे.
हो पोत बीत भेटणार नाही, नाही भेटणार.
दे. हा.
का तुमच्या बापाने करेल ती मला?
मग कोणा केली?
माझ्या बापाने करेल, माझ्या बापाने करेल.
कोणा केली का?
हा नीट राहा.
बाय दे दे.
हा तुमचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये.
मग दे पैसे दे मग.
कुठून देऊ पैसे?
दे काढून दे कपड्यातून.
काम करीत नाही, धंदा करीत नाही, काही नाही पैसे.
हा
हा पोरायची फी भरायची ते दिसा ना.
हा शिकतील पोरं, मरू दे.
शिकतील.
दे.
तुमचं काय सोनं व्हायचंय का?
येवा तुला तोंड लागू नको माल. हा हा म्हणजे हा येवा हे कानाचं तोडून घे.
काय तोडू लाग नको, बोटच तोडून घेईन. दाखिशन जास्त तर घेईन कातरून मग. नाही बरं का, तुम्ही ना माझ्या सोन्या नाण्याला अजिबात हात नाही लावत.
हा म्हणजे मग ए बाप बीप काढू का?
नाही अजिबात. काय तुमच्या बापान मला हुंडा दे. हा बरं ठोकीन ना.
ये बा असं ठोकेल ना आता. आता सुरुवात करेल. हा करू का करू का सुरुवात लगेच?
तुमच्या बापाने माझ्या अंगावर फुटका कवडे नाही घालेल. काय करा बरं.
इडाच हा ठोकायला नाही नाही करू का सुरुवात इडा ठोकायला?
हा तुम्ही उठा, येतो उठा, चल निघा. तुमचं तुमचं काम धंदे पा.
पैसे दे पैसे बघा.
काय नाही पैसे माझं नाही माझं
अरे बाय बकुळे.
एक रुपया नाही. मी ना डोक्यात घाले बरं तुमच्या.
बर बर तुला आता संध्याकाळी दाखवतो.
उठा इथून. हा दाखा, रोजच पाहते मी.
तुला आता द्यायची नाही ना, मी जोडदार कोण पैसे घेतो आणि घेऊन आल्या संध्याकाळी पाय तुला माझ्या अंड्याना कला ठोकितो.
हा तुम्ही ना तुम्ही जा आता.
हा
दारू मुताड पिऊन तुम्ही जा बर का.
तुला दाखवतोच. तोंड बंद कर.
दारू बिरू मुताड पिऊन येते नाही तर बायावर रुबाब करते. गडी माणसाने काम नाही करते त्यांना, काम नको म्हणते. हातापायाचा कापरा होतो त्यांचा.
सकाळी शंभर रुपये नेले काढून, आता ते पैसे नाही तुला मारीन. हे काय जबाबदारी यांची? माझ्या बाबाला सांगा, चार माणसं जमा करून याला चांगलं दाखव. दलिंदर बाणाच रोजच पैसे मागत. पोराची फी भरायची मला अजून.
वाळू घातली याला भोंगा बिंगा लागल आता. वाळून भरडून बिरडून आणते. हे गावात गेले सकाळचे, पिऊन बिऊन येतात काय ना आता. पत्ता नाही अजून, सर सकाळचे गेले अजून पत्ता नाही. वाट पाहते मी तर.
मला आधी सांग काय करू राहिली?
दिसत नाही का तुम्ही?
हा
कुठे गेले सकाळपासून?
धर, चल इकडे. अगं उठ, चल घरात जेवायला दे.
तुम्ही कुठे गेले सकाळपासून?
अगं जेवायला दे.
कुठे गेले?
हा कुठे गेलते? कुठे जात राहतो माणूस?
दारू पिऊन आले का?
हा जेवायला दे. आण जेवायला, जेवायला आण पटकन.
घरात या की. कुठं आणू? बाजार नाही, काही नाही, कुठं आणू?
बाजार नाही. काल तुला अडीचशे रुपये दिले, ते काय केले?
त्या दुकानाची उधारी दिली किराणावाल्याची.
हा कोणत्या दुकानवाल्याची? किराणा दे. ह्या बाय,
मोठं का?
दोन अंडे बनव, फ्राय बनव दोन अंडे.
कुठून आणू अंडे? पैसे द्या ना अंडे आणायला.
अंड्याला किती लागत या?
पैसे नाही, एक रुपया नाही माझ्याजवळ. एक रुपया नाही.
किती लागत तुला पैसे?
पाचशे रुपये द्या.
धर घे, दोन अंडे आण आणि ह्या बाय दोन बॉईल बनव, बॉईल बनव दोन.
आता इतकं लांबून आले, गाव हिंडून आले,
आता पैसे मागती आणि लांबून मी दहा रुपयाला गेलतो.
मग तिकडे अंडे आणायचे ना.
अंडे आण, नको आण दोन अंडे आण. आणि बोंबील आहे का?
नाही, बोंबील नाही घरात.
बोंबील भाजून दे मला. अगं चकना दे, बोंबील भाजून दे.
कोण दारू ढोसली तिकडे? बोंबील हे नव्हते का? चकणं नव्हतं का?
ते फुटन दिलते त्याने साल्याने.
मी तुम्हाला लय वैतागली. बरं झालं पैसे आले माझ्या हातात. बोंबील नाही, अंडे आणत नाही. बसा तुम्ही.
का वैतागली?
हे रोज दारू पिऊन पिऊन काय नाटक लावलं तुम्ही?
तुला प्यायची का?
मला नाही प्यायची.
मग मला कशाला म्हणते दारू प्यायचे?
हे संसार आहे, घरगिर दिसते का नाही?
का अजून आपल्याला पोरं सोरं व्हायचे, एवढे नको काही करू.
मग दारूच प्यायची तर
हा तर काय दारू पिऊ आपण.
उद्या घर एकसाल तुम्ही.
ते माझ्या नावावर नाही, बापाच्या नावावर आहे.
मग
बापाच्या नावावर आहे. चल झोपू.
झोपा इथे. हा झोप.
चालली. अंडे नाही, बोंबील नाही, मग नाही तर निघायचं इथून, निघायचं.
हा हा काय काऊन? ए माझं घर आहे.
हा ओट ओट लय जोडीन तुला बाई.
काऊन?
निघ इथून, निघ इथून. हा अंडे नाही, बोंबील नाही, निघ जाय तिकडे कुठे पण.
कुठं जाऊ मी?
वय निघ, वय निघ तिकडे.
वैतागून गेली आता. बरं झालं पैसे आले माझ्या हातात, निघून.
का बोंबील नाही, अंडे नाही. एवढे पैसे देतो तरी म्हणते का काय झालं आणि काय नाही. दारू पिल्या, दारू पिल्या.
बाबाला पैसे नाही दिले मी दहा रुपयाला, पण मग काय माहित कुठं तर पडलं घेईन कोणाकोण बी उधारे करून ठेवले मरणाचे.
हो ताई, काय कर बाई, माझ्या नवऱ्याने वैताग दिला मला, दिलं घराच्या बाहेर काढून, दारू पिऊन आलेले मारलं मला.
काय ग पायल, पिऊन आला तो नवरा?
हा.
बाई मा गेला बाई प्यायला मा नवरा बी, पण ते काही येणार नाही संध्याकाळ.
मला आजच्या रात्री तुमच्याकडे झोपू देता का?
मग तूही थांबणार आहे का?
मला काढून दिला हो घराच्या बाहेर.
अगं मग तुझ्या भावाला फोन कर, चालला जाय का राहते त्याच्याजवळ.
आता उशीर झालेला आहे, आता केव्हा येईल तो?
मग रातच्या रात राहते का?
हा.
चल राय मग आता कसं मला
बाई तसं कायमच आहे, असं कायम.
जाऊ दे बाई, नको पास्ताव करू. तो आणि माझ्या सारखंच आहे, मा नवरा दारुडा आहे, तो नवरा दारुड्याची, कोणाला सांगती? हा तू काय कर आता, राय मला ना काम आहे मला,
अहो, खुशाल द्या रात्रीच काढून दिलं मला.
जाऊ दे मारू दे ना.
अंड्यान आणि बोंबीला आणि तिकून दारू ढोसून आले.
हा का? मग खायला ते प्यायला पैसे राहते, खायला राहत नाही का? हा
इतक्या गावात ना मग घेऊन यायचं ना घरी.
मग जाऊ दे, मला ना घासल पाणी भरायचंय, तू थांब मग घरी. हा घर उघडायचे, जा घरात मग आराम कर वाटलं असं तिथं जा.
हा.
चला आता हिला थांबून देते घरी, मामा काम करते मी, घास बीस घेते भरून, तेवढा पाणी भरायचं मला माना.
कोळी बकोळी आज ठोकीतोच. त्या मायला सकाळी पैसे दिले ना तिला मला प्यायला, तिला आज मा दांड्या ना ठोकीतोच आज. नाही तिचं ठोकेल नाही, पाहतो तिच्या आता. बकुळे ते मा आईचे डुक्कर प्यायचे का ते? हा ते वट झोपले तुझ्या आईची, तुला मा दांडा जातील तुला आता. हा बकुळे बकुळे हा हा बकुळे
आई ग, कोण भाई मुर्दा बसून का?
हा कोण आहे तू?
मी ते शेजार शेजार राहते ना.
शहर तू आता माझी दारूच उतरवली का?
हा.
मी काय
अहो माझ्या नवऱ्याने काढून दिलं मला.
मग तू इकडे कशी काय?
रात्रीच काढून दिलं दारू पिऊन, मी इकडे आली मग रात्रभर.
तू ए रे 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 रे.
हा.
अगं माय बायको म्हणून मी तुला ठोकलं ना.
काय बाई, तिकडं बी एवढं बावडं, इकडं बी.
मग आता काय करू? हा मग माय बायको कुठे गेली?
तुम्ही अंगाच काढून तर पाहिजे ना कोण आहे कोण नाही.
आता मग काय तर म्हटलं, मला वाटतं माय बायकोच आहे. मग घरात आता वाटत घर कोणाचे मावाला आहे ना ग. मग मला वाटतं माय बायको झोपली काय.
काय हो, काय झालं?
अरे अरे कुठे गेलती का तू?
काय
खुशाल मला मारला हो.
कोणा का काऊन तिला ठोकलं?
हा हा अगं, मला वाटतं तूच आहे काय.
हो काय लाज येईल तुमची
तुला सकाळी सांगितलं होतं ना म्या, तुला आज मी सोडणार नाही म्हणून.
बाई, काय तमाशा ग.
ती झोपत होती तेव्हा ठोकले म्या.
तुम्हाला काही लाज वाटते का? तुम्हाला बायको शेजारी कळत नाही का?
आता मी कायला बोललो, आता मला वाटतं माय बायकोचे बकुळे म्हणून मी ठोकलं का झोपा.
अहो पण तुम्हाला बायको म्हणजे शेजारी मध्ये फरक का ना का आता?
तर काय कळलं आता, काय कळलं तुला?
अहो बिचारीचा नवरा दारू, तुम्ही शेजारी सुद्धा नाही सोडली.
काय ग, कसं काय वाटलं ठोकताना?
हा मारलं का?
हं?
वळ आले ना, वळ आले ना.
हं?
अहो काय मारलं हो तिला तुम्ही, काही लाज बीज धरा जरा.
अरे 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 अरे
एक तर आई बाईला घरचा त्रास आहे म्हणून आपल्याकडे आली,
पण मला माहित नव्हतं ना अगं ती झोपेल म्हणून मला वाटतं तूच आहे ग बकडी.
हे.
माझ्या नवऱ्याने नुसतं हातात धरून काढून दिलं, तुम्ही ठोकलं बाई मला इकडं.
मग आता मात काय राहत माहिती मा बायको मी सकाळी चांगलं होतं मी ठोकणारच.
ओ वहिनी, ओ वहिनी, ओ वहिनी,
हा
हे आले.
बायको आली का माझी इथं? माझी बायको आली का?
हा हे असा नवरा आहे तिचा म्हणून
हा?
हे पा,
आपल्याकडे आली.
अय, अगं तू इथं काय करती? तू अंडे आणायला गेलती ना?
तुम्ही काढून दिलं ना घराच्या बाहेर, कुठे जाऊ?
अगं तुला अंडे सांगितले होते.
अहो कुठे जाणार ते भाऊजी, तुम्हाला कळतं का?
दुकान बंद झाले अहो.
हं?
ए बाबा ए, अरे तुझी बायको तू आता ताब्यात धर ना. अरे माय बायको बरोबर मी तुझीच बायको ठोकली वाटतं आता.
अहो ती अंडे आणायला गेलती.
मी काय म्हणतो ऐकतो का? अरे माय बायको बरोबर मी तुझीच बायको ठोकली.
अरे ठोकली, ठोक, हा ठोक
हा ठोको.
येडं मारते का?
अहो, तू डोक्यात आहे का?
ठोक. काय झालं?
काय बोलता तुम्ही? ठोक.
काय झालं?
अहो बाबून ठोकली.
ऐ ग.
हे बा,
तो नवरा ना कोणताच डोक्यात नाही बाई, कुशाल शेजाऱ्याला बायको ठोकायला लावला आहे का?
हं?
ए बाय बापडे डोकं लावू नको तू आता माझ्या.
काय वाटत का तुम्ही इकडं?
हा
वा तिच्यापासून बाजूला. हा लाज वाटली पाहिजे तुम्हाला काही?
वहिनी, वहिनी का म्हणून ठोकली हो हिला तुम्ही?
निघा तुम्ही, मला तुम्ही काढून दिलं ना.
कोणा?
तुम्ही कोण का?
म्या ठोकलं म्या म्या ठोकलं.
तुम्ही मला काढून दिलं ना घराच्या बाहेर.
अरे आ- हा.
अहो भाऊजी ऐका, मानावर दारू पिऊन येईल होता. मी इथं बिचारी तुमची बायको इथं झोपून ठेवली.
मी नाही पित दारू.
नाही तुम्ही नाही पित, तुम्ही लय शाहू आहे माहिती मला.
मी द- द- दारू मी मी नाही पित.
दारू नाही पिता मूत पिला,
मी पित नाही.
हा मूत पिते तुम्ही.
मूत पिला त्यानं. हे पा,
मी दारू नाही पित.
हाय वा उठा, वा घरात, वा घरात, घर तो उठा.
हे पा रे.
उघड, लावलं.
चल.
उघड, उघड.
उठाव, थांब ना. काय काय ओढ राहिली?
चला तुम्हाला पाहते घरी गेले.
हा? हा? तू काय करत होती इकडं? हं?
झोपले होते, तुम्ही काढून दिलं ना.
हा?